श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज जर तू या संदेशाला शेवटपर्यंत ऐकलेस तर तुझ्यासाठी एक गोड बातमी लवकरच येणार आहे. तू यावर विश्वास ठेव किंवा नको ठेवूस, पण तरीही मी तुझ्यापर्यंत ती पाठवत आहे. ती स्वीकार करण्यासाठी तू जर या क्षणाला देखील सज्ज असशील तर ते घडेल. होय, मी तुझ्याशीच बोलत आहे बाळा. कधीकधी काही गोष्टींवर तुमचा विश्वास देखील बसत नाही आणि तुम्ही मनात खूप काही नकारात्मक विचार करू लागता. पण तसे न करता मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही त्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहू इच्छित असाल आणि पुढे जाऊ इच्छित असाल, सुखद अनुभव, सर्व काही शुभ प्राप्त करू इच्छित असाल तर तुम्हाला दैवी ऊर्जेवर, दैवी आशीर्वादांवर विश्वास ठेवावा लागेल. थोडा संयम दाखवावा लागेल, कारण तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद येत आहे. काळजी मुक्त राहा, कारण देव तुम्हाला परिपूर्ण करू इच्छितात. जे कोणी या संदेशाकडे दुर्लक्ष करू इच्छितात ते या क्षणाला इथेच आपल्या आशीर्वादांपासून वंचित होतील. कारण जे कोणी माझे बोल शेवटपर्यंत ऐकतील त्यांच्या कानावर हे सर्व काही येईल, तेव्हाच त्यांना त्याची प्राप्ती होईल. विश्वास ठेवा, मी तुमच्यासाठी अमर्यादित सुख आणि आनंदाचे क्षण घेऊन आलो आहे. या संदेशात तुमच्यासाठी ते मी सांगत आहे जे पुढील काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे. दैवी आशीर्वाद त्यांनाच प्राप्त होतात जे दैवी ऊर्जेने परिपूर्ण होऊ इच्छितात. पण ज्यांचा दैवी ऊर्जेवर विश्वास नाही, ते देवाला आणि दैवी ऊर्जेला मानत नाही, या ब्रह्मांडातल्या दिव्य शक्तींना मानत नाही, त्यांच्यासाठी ते आशीर्वाद घडून येत नाही. त्यांच्या चिंता, क्लेश सतत ते सहन करत असतात. त्यामुळे त्यांच्यातली निराशा निरंतर जागृत राहते. पण जो दैवी आशीर्वादांवर विश्वास ठेवतो, देवाच्या चमत्कारांवर, कृपेवर श्रद्धेने विश्वास ठेवतो, त्यासोबत ते चमत्कार घडू लागतात. याचा अनुभव तुम्ही लवकरच घेणार आहात.
स्वामी म्हणतात, बाळा, मी आज त्यांच्याशीच बोलत आहे ज्यांचा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे, जे माझ्यावर श्रद्धा आणि खूप काही विश्वास ठेवू इच्छितात. आज माझे बोल त्यांचेच कल्याण करणार आहे. मी तुमच्या चिंता या रात्रीतून दूर करण्यासाठी तुमच्यापर्यंत आलो आहे. या रात्रीतून माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. लक्ष्मी तुमच्याकडे स्वतः चालून येईल आणि तुमची दुःख, क्लेश, दारिद्र्य याचा नायनाट करेल. या रात्रीतून ते सर्व काही तुम्ही प्राप्त कराल. अगदी विश्वास ठेवा न ठेवा, पण जे माझ्यावर श्रद्धा ठेवतात ते विश्वास देखील ठेवणार आहेत. तुम्हाला तुमची आर्थिक परिस्थिती पाहून खूप काही वेळा भीती वाटते, भय वाटते, मनात अनेक विचार येऊ लागतात. पण आता इथून पुढे तुम्हाला ते विचार करणे थांबवायचे आहे, कारण माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या सर्व काही आर्थिक प्रश्नांचे निराकरण करण्यासाठी येत आहे. तुमच्या असलेल्या सर्व काही आर्थिक समस्या नष्ट करण्यात येत आहे, कारण तुम्ही ते चांगले कर्म केले आहे. तुमचाही स्वामी शक्तीवर, दैवी ऊर्जेवर, स्वामींच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि याला आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. जे कोणी आर्थिक परिस्थितीत चिंतित असतील त्यांच्यापर्यंत तुम्ही हा संदेश पाठवलात तर तुम्हाला अधिक आर्थिक प्राप्ती होईल, कारण देव तुमच्यासाठी ते आशीर्वाद घेऊन आले आहेत. आणि ज्यांना खूप काही काळजी आहे, त्यांना ताणतणाव आहे, त्यातून तो संदेश ऐकल्यावर त्यांची त्यातून मुक्ती होईल आणि तुम्ही अनेक पुण्याचे भागीदार ठराल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझ्या निरंतर कल्याणासाठी येत आहे. जर मागील काळात तू माझ्याकडे ते मागितले आहे ते आता लवकरच तुला प्राप्त होईल. विश्वास ठेव, काही गोष्टी तुझ्या मनाविरोधात घडत आहेत, पण हारू नकोस, भय मनात ठेवू नकोस आणि मागे सरकू नकोस. पुढे चालत राहा, कारण तुझ्यासाठी मोठा आशीर्वाद, मोठा चमत्कार घडणार आहे. तुझी मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहे.
देवाने तुझ्यासाठी असे आशीर्वाद देण्याचे योजले आहे. काही योजना देव आज तयार करत आहेत ज्या तुझ्यासाठी पुढील काळात खूप काही तुला सहाय्य करणार आहे. देवाचे सहयोग तुला निरंतर आहे, कारण दैवी योजना तुझ्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात घडत आहे. काही नवीन बदल तुझ्या आयुष्यात घडणार आहेत, त्यासाठी बाळा सज्ज हो. अगदी हे परिवर्तन बदल तुझ्यासाठी शुभ आणि शुभच आणत आहेत. जर तुमचाही स्वामी माऊलींवर, स्वामी माऊलींच्या संदेशांवर आणि दिव्य चमत्कारांवर विश्वास असेल, श्रद्धा असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि स्वामी माझी प्रिय आई असे टाईप करा. तुमच्या इच्छा स्वामी देव लवकरच पूर्ण करोत. तुम्हाला ते सुख, समाधान आणि आनंदाचे परिवर्तन देवोत. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत तुझ्या विरोधात ज्यांनी कार्य केले आहे, तुझ्याकडून काही अधिकार हिसकावून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे, पण ते त्यात खूप काही सफल झालेले नाहीत, कारण मी त्यांना ते करू दिले नाही. कारण तू माझा प्रिय बाळ आहेस आणि तू ते कर्म केले आहेस, कारण तू त्या कर्मांचा, त्या अधिकारांचा अधिकारी आहेस. बाळा, ते तुझ्याजवळून कोणीही हेरावून घेऊ शकत नाही. जे देव तुला देऊ इच्छितात, मग ते मोठे आशीर्वाद असो, तुझे नाते असो, आर्थिक प्राप्ती असो किंवा काही असे सुख असो ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस, ते सर्व काही तुला प्राप्त होण्याची वेळ जवळच आहे. ते तुमच्याकडून कोणीही हेरावून घेऊ शकत नाही, कारण त्यावर देवानी तुझे आणि तुझेच नाव कोरले आहे. बाळा, विश्वास ठेव, माझे आशीर्वाद तुझे कल्याण करणारे आहे. तुमच्या सर्व काही अपेक्षा पूर्ण होण्याचा काळ जवळच येत आहे. पुढे चालत राहा. तुम्ही जितक्या श्रद्धेने मला हाका मारता, माझे नामस्मरण करता, दैवी ऊर्जेला प्राप्त करू इच्छित असाल तर होय, मी दैवी ऊर्जा प्राप्त करू इच्छितो असे कमेंट करा. स्वामींची दिव्य शक्ती सतत प्रवाहित होत आहे. या संपूर्ण ब्रह्मांडात ती विद्यमान आहे. जर तुम्ही या क्षणालाही स्वामींना काही प्रार्थना कराल तर ती प्रार्थना स्वामी ऐकतात याचे अनुभव तुम्ही कराल.
ज्यांनी कोणी आधी अनुभव घेतले आहे त्यांनी होय म्हणून टाईप करा. स्वामींची शक्ती मला हवी आहे असे टाईप करा आणि स्वामी नक्कीच तुम्हाला ती शक्ती प्रदान करोत. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मनाप्रमाणे ते घडू लागो ज्याची तुम्ही अपेक्षा करत आहात. देव तुमचे कल्याण करोत. स्वामी माऊली तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंदाचा आशीर्वाद देवोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. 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 Shree Swami Samarth.